ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर प्रांत कार्यालयातील महसूल सहाय्यक किशोर भगवान मोहिते, वय वर्ष छत्तीस, राहणार गट नंबर चारशे दहा, विसावा मंदिराच्या जवळ, वाखरी, तालुका पंढरपूर व शिपाई नितीन शिवाजी मेटकरी, वय वर्ष त्रेपन्न, राहणार गट नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक एक, गणेश नगर, पंढरपूर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी एका जागेसंदर्भात निकाल बाजूने देण्यासाठी तक्रारदाराकडून पंचावन्न हजाराची लाच स्वीकारताना सापळा रचून रंगेहात पकडलाय. पंढरपूर तालुक्यातील एका गावातील जागेत विहीर पाडण्यासाठी परवानगी दिली. ज्या माणसाच्या नावे जमीन नाही अशा माणसाला विहिरीसाठी परवानगी मिळाली. परवानगीच्या आधारे त्यांनी दस्त केला. दस्त करताना चुकीच्या दिशा दाखवल्या. यामुळे शेतजमिनीच्या मूळ मालकांनी या दस्ताची नोंद होऊ नये म्हणून मंडल अधिकारी खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्याकडे अर्ज दाखल केला. तो अर्ज हरकत घेऊन नामंजूर करण्यात आला. त्या आदेशाविरुद्ध मूळ शेतजमीन मालक यांनी पंढरपूर उपविभागीय अधिकारी कार्यालयात अपील दाखल केलं होतं. या अपिलाचा मूळ मालकाच्या वतीनं शेतजमिनीतील वाटेकरी म्हणून शेती पाहणारे तक्रारदार हे पाठपुरावा करीत होते. या अपिलाचा निकाल तक्रारदाराच्या बाजूने लावण्यासाठी आरोपी नितीन शिवाजी मेटकरी यांनी आरोपी किशोर भगवान मोहिते यांच्याकरता व स्वतःकरता साठ हजार रुपये लाचेची मागणी केली. त्यानंतर तडजोड अंती पंचावन्न हजार रुपये स्वीकारण्याचं मान्य केलं. यातील मेटकरी यांनी सदरची रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलंय. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक शीतल जानवे, पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार, पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले, सहकारी पोलीस फौजदार साहेबन्ना कोळी, police Santosh Narote, Gajanan Kingi, police constable Sachin Rathod, police head constable Rahul Gaikwad यांनी केली आहे. पंढरपूर प्रांत कार्यालय येथे ग्रामीण भागातील बांधकाम परवाने देण्याबाबत ऑनलाईन मंजुरी, जमीन हक्क नोंद चौकशी करण्याची मागणी, दारूबंदी पुनर्वसनबाबत अडथळ्यांची प्रकरणे देण्याचं काम महसूल सहाय्यक किशोर भगवान मोहिते करत होते.